नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. राष्ट्रपिता महात्मा गांधी व देशाचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीचे औचित्य साधून शासकीय औषध निर्माता गट क कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य शाखा कोल्हापूर यांच्या वतीने शासकीय अधिकारी कर्मचारी यांची आरोग्यसेवा पतसंस्था, व्हेनस कॉर्नर, कोल्हापूर येथे वर्ल्ड फार्मासिस्ट डे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डी. डी. जाधव, जिल्हा अध्यक्ष, शासकीय औषध निर्माता गट क कर्मचारी संघटना हे होते. प्रमुख पाहुणे एम. एस. पाटील, अध्यक्ष, government servant co-op bank, M. K. Chougule, माजी सरचिटणीस, शासकीय औषध निर्माता गट क कर्मचारी संघटना. प्रमुख वक्ते प्राध्यापक प्रकाश इनामदार, लेखक व दिग्दर्शक. शेवाळे साहेब, शिर्के साहेब, खेबुडकर साहेब, दानसाहेब, सदामामा पाटील साहेब, जी. एन. पवारसाहेब, अरभावी अण्णा, जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते, औषध निर्माण अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नवकवी श्री संदीप पाटील यांनी केले. प्रास्ताविक कार्याध्यक्ष प्रफुल्ल चव्हाण यांनी केले. प्रमुख पाहुणे M. S. Patil, M. K. Chougule, D. D. Shirke साहेब यांचे मार्गदर्शनापर भाषण झाले. यानंतर प्रमुख वक्ते प्राध्यापक प्रकाश इनामदार यांनी आपले मौलिक विचार कथन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष डी. डी. जाधव यांचे अध्यक्षीय भाषण झाले. आभार प्रदर्शन अनंत बोळाज यांनी केले. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने झाली. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.